नमस्कार मित्रांनो, बातमी भाटकीमधून आहे. म्हसवडजवळ असणाऱ्या भाटकी गावामध्ये एस टीच्या फेऱ्या बंद झाल्यामुळे शालेय विद्यार्थी व नागरिकांची आणि महिलांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. ही गैरसोय थांबावी व भाटकी ते म्हसवड एस टीच्या फेऱ्या पूर्ववत कराव्यात यासाठी मराठा सोहम शिर्के समन्वयक मराठा क्रांती मोर्चा माण यांनी प्रयत्न करते वेळोवेळी एस टी प्रशासनाला पत्रव्यवहार करत भाटकी म्हसवड एस टी पूर्ववत सुरू केली. एस टी सुरू झाल्यानंतर गावातील ग्रामस्थ व विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी सोहम शिर्के यांच्यासोबत अजित शिर्के, बाबर सर, कैलास पोळ, बाबासो शिर्के, डॉक्टर अभि सावंत, कांता शिर्के, साईराज शिर्के यांनी सुद्धा प्रयत्न केले. तुम्ही पाहताय एस टी चालू झाल्यानंतर ग्रामस्थांनी एस टी डेपोमध्ये जाऊन एस टीची पूजा करून एस टीला मार्गस्थ केले.
मी वाहतूक नियंत्रक, म्हसवड S T stand.
पहा व्हिडिओ शेवटपर्यंत.
आज सदर गाडी जी चालू केलेली आहे ती भाटकी मार्गे माळशिरसला संध्याकाळी साडेसहा वाजता जाणार, ती दुसऱ्या दिवशी सकाळी पावणे आठ वाजता म्हसवडला पोहोचवणार. अशी फेरी यांच्या अ, स्वयं शिर्के बाबर सर यांच्या शुभ हस्ते असं या गाडीचं आज पूजन झालेलं आहे.
सोहम शिर्के माने सर, माने सर, पुढे पुढे. थांबा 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 थांबा.